हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सगळे? Vidhi लाईफ मालवणी फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी घेऊन आली आहे मालवणी पद्धतीने आणि झटपट अशी तिखट डाळ. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक कप तूर डाळ स्वच्छ धुवून त्यात एक टोमॅटो बारीक कट करून त्यात एक कप पाणी ॲड करून ती डाळ कुकरला दोन शिट्ट्यांवर लावून घेणार आहे. तिखट डाळीसाठी लागणारे साहित्य आहे जिरे, मोहरी, कांदा बारीक कट केलेला, आला लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट, कोथिंबीर, कढीपत्ता, हिंग, ओल्या नारळाचं खोबरं मिक्सरला ला बारीक करून घेतलेले वाटण, घरगुती मालवणी मसाला आणि चवीपुरतं मीठ. दोन टीस्पून तेल गरम करून घ्यायचं. त्यामध्ये बारीक मोहरी टाकायची. बारीक मोहरी तडतडू द्यायची. बारीक मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये जिरं टाकायचं आणि बारीक कट केलेला कांदा टाकायचा आणि हिंग टाकून घ्यायचा आणि कढीपत्ता टाकायचा. व्यवस्थित ढवळून घ्या. त्यात आला लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट टाकायची. एक छोटा चमचा आला लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट टाकून घ्या. अशा पद्धतीने आपण फोडणी तयार करून घ्यायची. आता यामध्ये घरगुती मसाला, मालवणी मसाला ॲड करायचा. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट हवा असेल त्यानुसार मसाला ॲड करायचा. इथे मी दोन चमचे मसाला ॲड करून व्यवस्थित ही फोडणी ढवळून घेत आहे. आता यामध्ये मी कुकरला लावून घेतलेली डाळ टाकून ती मिक्स करून घेत आहे. थोडंसं पाणी ॲड करून घ्या आणि व्यवस्थित ढवळून घ्या.
त्यानंतर मिक्सरला बारीक करून घेतलेलं का खोबऱ्याचं, ओल्या खो नारळाच्या खोबऱ्याचं वाटण जे बनवलं होतं ते टाकून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकूयात. आणि कोथिंबीर टाकून घेऊयात. इथे आपली तिखट डाळ बनवून तयार आहे. जर तुम्हाला मालवणी पद्धतीने आजची तिखट डाळीची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.